नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारताचं आर्थिक आघाडीवरचं यश हे जगाच्या दृष्टीनं हेवा करण्याचा विषय असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. राफेल लढाऊ विमानांच्या खरेदीबाबतच्या सामंजस्य करारासह भारत फ्रान्स दरम्यान 14 महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. 112 जणांना यंदाचे पद्म पुरस्कार जाहीर, यात 19 महिलांचा समावेश. श्री श्री रविशंकर, रजनीकांत, V.K. Atre, Dhirubhai Ambani, Saina Nehwal, Ujjwal Nikam ठरले यंदाच्या पद्म पुरस्काराचे मानकरी. एसीच्या दहशतवादी संघटनेच्या 12 संशयितांना 5 फेब्रुवारीपर्यंत NIA कोठडी. राज्यातल्या बंदरांच्या विकासाला चालना देण्याच्या दृष्टीनं बंदर विकास धोरणाला राज्य मंत्रिमंडळानं दिली मंजुरी. आणि सीमा प्रश्न सोडवण्यासंदर्भात चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री लवकरच दिल्लीत जाऊन सर्वपक्षीय खासदारांना भेटणार. पाहूया सविस्तर वृत्त. भारत ही सध्या उदयाला येणारी शक्ती आहे. एक असा देश जो विज्ञान, तंत्रज्ञान, नाविन्यता, स्टार्टअप्स या क्षेत्रात जागतिक नेतृत्व म्हणून झपाट्यानं पुढे येत आहे. आपल्या आर्थिक आघाडीवरचं यश हे जगाच्या हेव्याचा विषय आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी केलं आहे. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्राला उद्देशून केलेल्या संदेशपर भाषणात ते बोलत होते. यावर्षी अंदाजित 7.3% विकास दरासह वेगाने विकास होणारी मोठी अर्थव्यवस्था म्हणून झेप घेण्याच्या तयारीत भारत आहे. यावर्षी औद्योगिक कामगिरी चांगली राहिली आहे. तसंच 96 कोटी लोकांपर्यंत आधार कार्ड सध्या पोहोचलं असून थेट लाभ हस्तांतरणासाठी अनुदान गळती रोखण्यासाठी त्याचा उपयोग होत आहे, असंही राष्ट्रपती म्हणाले. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना, मनरेगासारख्या कार्यक्रमांवरच्या वाढत्या खर्चाद्वारे रोजगार निर्मिती वाढवून त्याद्वारे ग्रामीण अर्थव्यवस्थेला नवसंजीवनी देण्याचा उद्देश असल्याचंही राष्ट्रपती म्हणाले. राष्ट्रीय कौशल्य विकास अभियानांतर्गत 2022 पर्यंत 30 कोटी युवकांना प्रशिक्षण देण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं असल्याचंही राष्ट्रपतींनी नमूद केलं. दहशतवाद उन्मादी उद्दिष्टांनी प्रेरित आहे, पराकोटीच्या द्वेषानं भारलेला आहे आणि निष्पाप लोकांची सामूहिक हत्या घडवून हाहाकार माजवणाऱ्या सूत्रधारांकडून त्याला चिथावणी मिळत आहे. दहशतवाद चांगला किंवा वाईट नसतो, तर तो फक्त वाईटच असतो, असंही राष्ट्रपती म्हणाले. अतिशय धोकादायक अशा या काळात जगासाठी दीपस्तंभ बनण्याचा ऐतिहासिक संधी आपल्या उपखंडात आपल्याला मिळाली आहे, असा आशावादही राष्ट्रपतींनी व्यक्त केला.
राफेल लढाऊ विमानांच्या खरेदीबाबतच्या सामंजस्य करारासह भारत फ्रान्स दरम्यान आज महत्त्वाच्या 14 करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष फ्रान्सवा ओलांद यांच्यात आज नवी दिल्लीत शिष्टमंडळ स्तरावर चर्चा झाली. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी घेतलेल्या संयुक्त पत्रपरिषदेत ही घोषणा करण्यात आली. भारत फ्रान्सकडून 36 राफेल लढाऊ विमानं विकत घेणार आहे. या संदर्भातली आर्थिक बोलणी वगळता इतर सर्व मुद्द्यांवर आज करार झाले. दहशतवादी कारवायांना प्रोत्साहन किंवा आसरा देणाऱ्या सर्व शक्तींचा एकत्र मुकाबला करण्यासाठी दोन्ही देशांनी कटिबद्धता व्यक्त केली. संरक्षण, रेल्वे, शिक्षण आणि हवामान बदलाविषयी यावेळी द्विपक्षीय करारही करण्यात आले. इसिस या दहशतवादी संघटनेच्या 12 संशयितांना राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या विशेष न्यायालयानं आज 5 फेब्रुवारीपर्यंत NIA कोठडी दिली. देशातल्या विविध भागातून पकडण्यात आलेल्या सर्व संशयितांना आज दिल्लीच्या न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर संभाव्य दहशतवादी हल्ल्याची शक्यता लक्षात घेऊन राष्ट्रीय तपास यंत्रणा, दहशतवाद विरोधी पथक आणि स्थानिक पोलिसांनी देशभरात ही धडक कारवाई केली होती. <clears throat> या कारवाई अंतर्गत मुंबई आणि ठाण्यातून 2 संशयितांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर या सर्वांना NIAच्या ताब्यात देण्यात आलं होतं. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभरात सर्वत्र सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात आली आहे. काश्मीर खोऱ्यात सुरक्षेचे कडक उपाय करण्यात आले असून शहरात प्रमुख ठिकाणी आणि प्रवेश करण्याच्या ठिकाणी CRPFचे जवान तैनात करण्यात आले आहेत. वाहनांच्या तपासणीसाठी अनेक ठिकाणी सुरक्षा अडथळे उभारण्यात आले आहेत. तसंच देशाच्या प्रमुख महानगरांमध्ये सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. मुंबईतल्या सुरक्षा बंदोबस्ताबद्दल मुंबई पोलीसचे प्रवक्ते धनंजय कुलकर्णी यांनी दूरदर्शनला माहिती दिली आहे.
मुंबई में जितने रास्ते यहाँ पे एंट्री करते हैं, वही एंट्री पॉइंट पे हमने नाकाबंदी शुरू कर दी है। जहाँ पे संदेहजनक कोई व्हीकल्स है उनको चेक कर रहे हैं, उनको जो लोग हैं उनको भी चेक कर रहे हैं। इसके अलावा कई बस्तियों में हम छापे लगा रहे हैं, कॉम्बिंग ऑपरेशन कर रहे हैं, वहाँ पे लोगों को चेक कर रहे हैं। कल हमारा जो मुख्य दिन है, वहाँ पे जो मुख्य समारोह शासकीय हो रहा है वो शिवाजी पार्क मैदान में होगा। वहाँ पे लगभग 2500 पुलिसकर्मी वहाँ पे तैनात रहेंगे और वो सुरक्षा के पूरे वहाँ पे नज़र रखेंगे। पूरे मुंबई सिटी में हमने लगभग 35,000 पुलिसकर्मी हमने डिप्लॉय किए हैं।
अकोला महानगरपालिकेतर्फे शहराच्या चारही परिक्षेत्रात एकाचवेळी स्वच्छता जनजागृती अभियान राबवण्यात आलं. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला केलेल्या अभियानात महापालिका आयुक्तांसह अनेक कर्मचारी तसंच अग्निशमन दल आणि नागरिकांनीही सहभाग घेतला. यावेळी स्वच्छता महारॅलीही काढण्यात आली. यामध्ये विविध शासकीय विभागांची वाहने सहभागी झाली होती.
भारत सरकारच्या वर्ष 2015-16च्या पद्म पुरस्कारांची आज घोषणा करण्यात आली. यावर्षी 112 जणांना पद्म पुरस्कारानं गौरवण्यात येणार असून त्यात 19 महिलांचा समावेश आहे. आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकर, जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल जगमोहन, अभिनेता रजनीकांत, चित्रपट निर्माते रामोजी राव यांच्यासह उद्योगपती धीरूभाई अंबानी यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्कार घोषित करण्यात आला. डीआरडीओचे माजी प्रमुख V.K. Atre, कर्करोग रुग्णालयाचे प्रमुख डॉक्टर V. Shanta, Bharatanatyam नृत्यांगना यामिनी कृष्णमूर्ती, ज्येष्ठ गायिका गिरिजा देवी, अर्थतज्ञ अविनाश दीक्षित, कॅगचे माजी प्रमुख विनोद राय, अभिनेता अनुपम खेर आणि गायक उदित नारायण यांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. अमेरिकेचे भारतातील माजी राजदूत रॉबर्ट ब्लॅकविल, बॅडमिंटनपटू सायना नेहवाल, टेनिसपटू सानिया मिर्झा, बेनेट कोलमन कंपनीच्या इंदू जैन यांनाही पद्मभूषण पुरस्कार जाहीर झाला. उद्योगपती पालोनजी मिस्त्री, मारुती सुझुकी अध्यक्ष RC. Bhargava, Hafiz contractor यांनाही पद्मभूषण पुरस्कार मिळाला आहे. पद्मश्री पुरस्कारांसाठी ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम, अभिनेते अजय देवगण, अभिनेत्री प्रियांका चोपडा, तिरंदाज दीपिका कुमारी यांची नावं जाहीर झाली आहे. तसंच अभिनेता सईद जाफरी यांना मरणोत्तर पद्मश्री पुरस्कार दिला जाणार आहे. कोकणात उभारण्यात येणारा देशातला सर्वात मोठा एकात्मिक तेलशुद्धीकरण प्रकल्प कोकणासह महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्राला गती देईल असा विश्वास केंद्रीय पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी व्यक्त केला. या प्रकल्पासंदर्भात मुख्यमंत्री आणि केंद्रीय पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्यात आज बैठक झाली. त्यानंतर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. एकूण 60 दशलक्ष मेट्रिक टन क्षमतेचा हा प्रकल्प असेल. हा प्रकल्प जागतिक स्तरावर महत्त्वाचा ठरेल असंही प्रधान म्हणाले. हा प्रकल्प कोकणच्या परिवर्तनासाठी उपयुक्त ठरेल असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. या प्रकल्पात 30% हरितपट्टा राखीव असणार आहे. 2 टप्प्यात हा प्रकल्प पूर्ण होणार आहे. भारत सरकार, राज्य सरकार आणि सार्वजनिक क्षेत्रातल्या 3 पेट्रोलियम कंपन्या मिळून हा प्रकल्प उभारणार आहेत. या प्रकल्पामुळे राज्यात 1 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक येईल, तसंच 1 लाख रोजगार तयार होईल असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. राज्यातली शिक्षण पद्धती अधिक गुणवत्तापूर्ण करण्यासाठी येत्या 27 ते 31 जानेवारी दरम्यान पुण्यात शिक्षणाची वारी या अभिनव उपक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी आज मुंबईत ही माहिती दिली. केंद्र सरकारच्या लोकजागृती या उपक्रमाअंतर्गत राज्याचा शालेय शिक्षण विभाग आणि श्यामची आई फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम आखण्यात आला आहे. या वारीमध्ये शिक्षणविषयक निवडक उपक्रमांचं सादरीकरण होईल. ज्ञानरचनावादी शाळा, डिजिटल शाळा, ABL शिक्षण पद्धती, लोकसहभागातून सुधारणा आदी विषयांबद्दलचे स्टॉल यावेळी मांडण्यात येतील. राज्यभरातून सुमारे 7,000 शिक्षक याला भेट देतील अशी अपेक्षा आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न सोडवण्यासाठी येत्या 15 फेब्रुवारीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्लीत सर्वपक्षीय खासदारांची भेट घेणार आहेत अशी माहिती कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज दिली.
राज्य सरकारनं सीमावादावर सामोपचारानं तोडगा काढण्यासाठी तसंच सीमावासियांची मतं जाणून घेण्यासाठी सीमा प्रश्न समन्वय समिती नेमली आहे. त्यामध्ये चंद्रकांत पाटील यांची समन्वयक मंत्री म्हणून मुख्यमंत्र्यांनी नेमणूक केली आहे. या संदर्भात पहिल्या समन्वय समिती आणि तज्ज्ञ समितीची बैठक आज झाली. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली हे शिष्टमंडळ पंतप्रधानांनाही या संदर्भात भेटणार असल्याचं त्यांनी सांगितलं. सीमावादासंदर्भात न्यायालयीन कामामध्ये दिरंगाई न करता योग्य ती कागदपत्रं उपलब्ध करून देण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. तसंच राज्य सरकार या प्रश्नाकडे गांभीर्यानं लक्ष देत असून ते सीमावासियांबरोबर असल्याची ग्वाही त्यांनी दिली. बैठकीला ज्येष्ठ नेते ND पाटीलही उपस्थित होते. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्याप्रकरणी आरोपी समीर गायकवाड याच्या जामीन याचिकेवर आज कोल्हापूर न्यायालयात सुनावणी झाली. यासंबंधीचा निर्णय येत्या 28 तारखेला पुढील सुनावणीच्या वेळी होणार आहे. सरकार नियुक्त वकील हर्षद निंबाळकर यांनी आपल्याकडे भक्कम पुरावे असल्याचा दावा केला, तर समीर गायकवाड याचे वकील समीर पटवर्धन यांनी सरकारी वकिलांचा युक्तिवाद फेटाळत पुराव्यात काडीमात्र तथ्य नाही, समीर गायकवाड याच्यावर हा एक प्रकारचा अन्याय सुरू असल्याचा युक्तिवाद केला. देशातल्या लोकांचं दारिद्र्य दूर करणारं आणि रोजगार निर्मिती करणारं धोरण केंद्र सरकारनं स्वीकारलं आहे, असं केंद्रीय रस्ते महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. जळगाव जिल्ह्यातल्या रस्ते विकास कामांचा शुभारंभ आज त्यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. येत्या 5 वर्षात आम्ही देशाचा आर्थिक विकास दर किमान 2% वाढवू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. 2 लाख कोटी रुपये खर्चाचे रस्ते बांधणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. जळगाव जिल्ह्यात 16,582 कोटी रुपयांची रस्ते विकासाची कामं होणार आहेत. या कार्यक्रमाला महसूल मंत्री एकनाथ खडसे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, खासदार AT Patil, खासदार रक्षा खडसे यांच्यासह अनेक मान्यवरही यावेळी उपस्थित होते. निवडणुकीमध्ये काळ्या पैशाचा आणि बळाचा वापर वाढणं ही चिंतेची गोष्ट असून अशा अपप्रवृत्तींमुळे लोकशाहीचा मूळ तत्वाला धक्का पोहोचतो असं मत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केलं. 6व्या राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त आयोजित विशेष कार्यक्रमात ते आज बोलत होते. भारतासारख्या लोकशाही राष्ट्रात मतदारांचं कर्तव्य केवळ एक दिवस मतदानापुरतं मर्यादित नसतं, तर कायम एक जागरूक नागरिक म्हणून त्यांनी लोकशाही मजबूत करण्यासाठी सहभाग द्यावा असं आवाहन राष्ट्रपतींनी केलं. संवेदनशील क्षेत्रात निवडणुका यशस्वीपणे पार पाडणाऱ्या अधिकाऱ्यांना यावेळी राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तसंच नवमतदारांना राष्ट्रपतींच्या हस्ते मतदान ओळखपत्र देण्यात आलं. देशात निष्पक्ष निवडणुका होण्यासाठी आयोग कटिबद्ध असल्याचं मुख्य निवडणूक आयुक्त नसीम झैदी यांनी यावेळी सांगितलं.
केंद्रीय क्रीडा मंत्रालयामार्फत संचालित नेहरू युवा केंद्रानं मतदार दिनानिमित्त बुलढाण्यात युवा संमेलनाचं आयोजन केलं होतं. यामध्ये अनेक प्रबोधनपर कार्यक्रम सादर करण्यात आले. हिंगोलीत मतदार जागृतीसाठी नेहरू युवा केंद्रानं रांगोळी स्पर्धा घेतल्या, तर राष्ट्रीय युवा नेता कार्यक्रम या विषयावरच्या पुस्तिकाही वितरित करण्यात आल्या. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात आज झालेल्या कार्यक्रमात नवीन मतदारांना ओळखपत्र वाटण्यात आली, तसंच उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अधिकाऱ्यांचा गौरव करण्यात आला. तृतीयपंथीयांना मतदार ओळखपत्र मिळवण्यासाठीचा अर्ज यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आला. पुणे महानगरपालिकेचा वर्ष 2016-17 साठीचा 5199 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प आज सादर झाला. या अर्थसंकल्पात पाणीपट्टी करात 22.5% वाढ प्रस्तावित आहे. महापालिका आयुक्त कुणाल कुमार यांनी हा अर्थसंकल्प सादर केला. स्मार्ट सिटी आणि अमृत योजनेतून 316 कोटी रुपये तसंच स्थानिक संस्था करातून सुमारे 1500 कोटी रुपये उत्पन्न मिळेल असा अंदाज या अर्थसंकल्पात व्यक्त करण्यात आला. बांधकाम आणि पाणीपट्टीच्या करातून उत्पन्नात वाढ होईल असं या अर्थसंकल्पात म्हटलं आहे. 14व्या मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं अर्थात मिफ्सचं 28 जानेवारी ते 3 फेब्रुवारी दरम्यान आयोजित करण्यात आलं आहे, अशी माहिती फिल्म डिव्हिजनचे महासंचालक आणि मिफ्सचे संचालक मुकेश शर्मा यांनी आज मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत दिली. 28 जानेवारीला रवींद्र नाट्य मंदिरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत या महोत्सवाचं उद्घाटन होईल. केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन राठोड हे देखील उपस्थित राहणार आहेत. या महोत्सवासाठी 825 प्रवेशिका आल्या असल्याचं सांगत यावर्षी या सोहळ्यासाठी यंदा प्रथमच सदिच्छा दूत म्हणून ज्येष्ठ अभिनेते जॅकी श्रॉफ यांची निवड करण्यात आली असल्याचं मुकेश शर्मा यांनी यावेळी सांगितलं. माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात महाराष्ट्र हे देशातलं अग्रेसर राज्य म्हणून नावारूपाला येत आहे. शासनाच्या विविध विभागांचं संगणकीकरण होत असताना अन्न आणि औषध प्रशासनानंही औषध विक्री परवाना ऑनलाईन करून आरोग्य सेवा क्षेत्रात महत्त्वाचं पाऊल टाकलं आहे.
इंटरनेट हा आजच्या पिढीचा परवलीचा शब्द. अगदी आबालवृद्धांपासून सगळेच नेट सॅव्ही झाले आहेत. एखाद्या विषयाची सखोल माहिती मिळवण्यापुरता नेटचा वापर मर्यादित राहिलेला नाही. कोणतंही बिल भरायचं असो, परीक्षेचा अर्ज सादर करायचा असो किंवा शैक्षणिक शुल्क द्यायचं असो, रांगेत उभं न राहता केवळ एका क्लिकवर घर बसल्या काम करणं सहज साध्य झालंय. डिजिटल इंडिया उपक्रमामुळे शासनाच्या विविध योजना आणि सेवांचा लाभ आता देशातल्या कानाकोपऱ्यात राहणाऱ्या जनतेला मिळू लागलाय. अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा भागवण्यासाठीही ऑनलाईनचा पर्याय स्वीकारला जातोय. या मूलभूत गरजांबरोबरच अत्यंत महत्त्वाची अशी आरोग्यसेवा.
वेळी अवेळी औषध खरेदी करण्याची गरज भासली तर आपल्या परिसरातले 24 तास सेवा देणारे औषध विक्रेते कोणते, प्रशासनानं निलंबित केलेली औषधांची दुकानं कोणती, औषध उत्पादकांची यादी तसंच अप्रमाणित औषधांची माहिती इत्यादी गोष्टी आता अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहेत. या प्रशासनानं संपूर्ण कागदविरहित ऑनलाईन प्रणालीचा विकास केला असून औषध विक्री विषयक तसंच दुय्यम परवाने त्यांचं नूतनीकरण आता ऑनलाईन होणार आहे. त्यामुळे संपूर्ण प्रक्रिया राबवताना वेळेचा अपव्यय टाळण्याबरोबरच कागदपत्र गहाळ होण्याची भीतीही आता राहणार नाही. शिवाय अधिकाऱ्यांची जबाबदारी निश्चित केल्यामुळे प्रशासनाचा कारभार अधिक पारदर्शक होईल. डिजिटल तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात राज्यानं टाकलेलं हे आणखी एक महत्त्वाचं पाऊल.
डिजिटल इंडिया उपक्रमाअंतर्गत औषध विक्री परवाना ऑनलाईन उपलब्ध करून देण्याचा निर्णय राज्याच्या अन्न आणि औषध प्रशासनानं घेतला आहे. औषध विक्रेत्यांबरोबरच सामान्य नागरिकालाही या निर्णयाचा कसा फायदा होईल याबाबत अधिक माहिती देण्यासाठी वैद्यकीय शिक्षण आणि औषधीय द्रव्य विभागाच्या अपर मुख्य सचिव मेधा गाडगीळ आज आपल्या स्टुडिओत आल्या आहेत. मॅडम नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. मुख्यतः संपूर्णतः कागदविरहित अशी ऑनलाईन प्रणाली जी औषध विक्री परवान्यासाठी आपण विकसित केली आणि मला वाटतं आपलं राज्य देशातलं पहिलं राज्य ठरलं की डिजिटल इंडियामध्ये खऱ्या अर्थाने हे पाऊल आपण उचललं. मुळात मॅडम, हे औषध विक्री परवाना ह्या आधी कुठल्या अडचणी येत होत्या, कुठल्या किचकट प्रक्रियेला सामोरं जावं लागत होतं, कसा अभ्यास केला आपण?
खरं म्हणजे अगोदरची जी प्रक्रिया होती ही थोडीशी वेळखाऊ होती किंवा किचकट म्हणायला हरकत नाही, कारण काय अर्जदाराला प्रत्यक्ष तिथे जाऊन अर्ज घ्यावा लागायचा. पहिले म्हणजे एक पहिले कार्यालयात जाऊन ते अर्ज घेणं त्याला आवश्यक होतं. बरेचदा कधी अर्ज मिळायचं नाही मिळायचं, त्याला वेळ लागायचा. अर्ज मिळाल्यानंतर मग ते अर्ज भरणं, मग त्याचा शुल्क भरण्यासाठी पुन्हा त्याला जावं लागायचं आणि मग पूर्ण सगळी प्रक्रिया झाल्यानंतर परवाना तो घेण्यासाठी त्याला पुन्हा त्या कार्यालयात जावं लागायचं.
बरोबर,
तसं म्हणजे निदान 6-7दा त्याला खेपा माराव्या लागायच्या. त्या कारण बराच वेळ जात होता आणि त्यांना मानसिक ताण पण होत होता, कारण काय आणि प्रत्येक वेळा त्यांना कळायचं नाही की आपल्या अर्जाचं झालंय काय नेमकं, कुठे आहे अर्ज, कुठली प्रक्रिया आहे, काय काय झालेलं आहे, म्हणजे ते त्यांना कळायचं नाही.
वेळ त्याच्यात जात होता तसा. हो, बरोबर
म्हणून त्या या अडचणी त्यांना सामोरे जावं लागायचं.
बरोबर. आता जेव्हा मॅडम ऑनलाईन आपण केली ही प्रक्रिया सुलभ केली, आता कशा प्रकारे सुलभ होणार आहे, कशा प्रकारे त्याचं स्वरूप असेल की ज्याला हा विक्री परवाना हवा आहे तर कशा प्रकारे त्यांनी सामोरं जावं आहे?
आता आपण खूपच चांगली सुलभ केली आहे, कारण काय ऑनलाईन आपण पद्धतीने एक चांगली उपक्रम आपण हाती घेतला आहे. आपण पहिले काय करायचं म्हणजे तो जो अर्ज आहे तो ऑनलाईनच भरावा लागतो, म्हणजे आपल्याला पुन्हा कार्यालयात जायचं आणि संपूर्ण ही प्रक्रिया आहे की हे कागद विरहित आहेत आणि आपल्याला एकदा सुद्धा कार्यालयात जावं लागणार नाही.
हां, बरोबर आहे.
पहिले म्हणजे जाऊन तिथे अर्ज भरायचा, तो सुद्धा ऑनलाईन, आणि त्याच्यासाठी जे कागदपत्र लागणार आहेत त्याबद्दलची माहिती सुद्धा आमच्या वेबसाईटवरती व्यवस्थित विस्तृतपणे सांगितलेली आहे.
हां, बरोबर.
म्हणजे असं नाही की हे एकदा एक कागद दुसऱ्यांदा दुसरा कागद, हे न करता ते एका वेळी ते सांगतील की या या कागदांची आवश्यकता आहे आणि ते आपल्याला म्हणजे आपल्या वेबसाईटवरच दाखवण्यात येईल आणि तिथे मग ते जाऊन प्रत्यक्षात जाऊन त्यांना आमचं हे एक्सिन, हो, हे आमचं संकेतस्थळ आहे exinindia.gov.in.
हां, संकेतस्थळ आपण दाखवतोय त्याचं. बरोबर.
आणि मग त्याच्यानंतर आपल्याला जे शुल्क भरायचं आहे तो सुद्धा ऑनलाईन भरायची प्रक्रिया आहे.
हां
म्हणजे आपण ऑनलाईन भरू शकतो तीन प्रकारे. आपण एक SBI बरोबर पण गेटवे केला आहे किंवा बँकेत चलन भरून, तर पुन्हा आपल्याला तिथे जाणे ऑनलाईन भरायची आपण मुभा दिलेली आहे, तर त्यांना तिथे जाण्याची गरज नाही.
हां
आणि सर्वात शेवटी म्हणजे आपण ई सिग्नेचरनी सुद्धा ती आपल्याला जो परवाना मिळेल तो शेवटी जो परवाना मिळेल तो ई सिग्नेचरचा आहे आणि तो पहिल्यांदा आपण आधारला लिंक केलेला, आधार कार्डला लिंक केलेला असल्यामुळे तो ई सिग्नेचर त्याची म्हणजे व्हेरिफिकेशन करायची गरज नाही, ते आपण आधार कार्डला लिंक आहे म्हणून त्यांनी
हां हां, बरोबर आहे. बरोबर, तो ऑलरेडी आधार कार्ड त्याच्याकडे असल्यामुळे हे होऊ शकतं. मॅडम, हे टप्पे तुम्ही सांगितले, पण मुळात आता त्यांनी अर्ज केल्यानंतर आपला अर्ज नेमका कुठे आहे हे कळण्यासाठी काय यंत्रणा आपल्याकडे आहे त्याची?
हो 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 आपण एक खूप चांगली यंत्रणा केली आहे की आपण त्यांना SMS द्वारे कळवतो की प्रत्येक वेळा प्रत्येक टप्प्याला आपण त्यांना कळवतो की तुमचा अर्ज इथे आहे, या टप्प्यात आहे, तर त्यांना पुन्हा हे आपण हो हो
हां हां, मला वाटतं आज आपण एक उदाहरणादाखल एक अर्जही आपण दाखवलेला आहे की ज्याची ई सिग्नेचरपासून सगळं हे आलं, परवाना त्याला हे मिळालेला आहे.
हे परवाना आहे, हो परवान्याचे आपण एक प्रत दाखवतोय.
हां
या परवान्यावरनं कळेल की हे शेवटी आपल्याला जो प्रिंटआउट घ्यायचा आहे तर त्याचं एक फायनल, हो हो बरोबर आहे, फायनल प्रिंटआउट आपण त्यांना म्हणजे अशा प्रकारे त्यांना प्रिंटआउट मिळेल.
हां, तो फायनल, त्याचा फायनल प्रिंटआउट आहे.
म्हणजे पुन्हा त्यांना परवाना घेण्यासाठी पुन्हा कार्यालयात आमच्या येण्याची गरजच नाही, म्हणजे ऑनलाईनच.
मला वाटतं मॅडम, बरोबर, मग मी याच्याबद्दल सांगत होतो की कुठल्या टप्प्यात नेमका आपला आला आहे आणि समजा त्यात काही त्रुटी असतील तर त्याचं निराकरण करण्याचा काय कालावधी आपण दिलेला आहे की?
हां हां हो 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 आपण हे आहेच, आपण कालावधी तर दिलेलाच आहे, कारण काय आपण आता सेवा हमी कायदा आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे सेवा हमी कायद्याच्या अनुषंगाने आपण 30 दिवसाच्या आत आपल्याला सगळं करायचं आहे, कुठलीही सेवा द्यायची आहे तर त्या प्रत्येक स्टेजला आपण विहित वेळापत्रक आपण प्रमाणित केलं की एवढा वेळ लागायला पाहिजे प्रत्येकाला, तर ते आपण त्याच वेळेतच आपण 3-3 दिवस मग 7 दिवसात आपण त्यांना परवाना देतो.
हो हो, बरोबर. हो, हे जर बरोबर, बरोबर. मॅडम, हे झालं ज्यांना नवीन परवाने हवेत औषध विक्रीसाठी, ज्यांचं परवाने घेतलेले आहेत की त्यात शेअरचं कसं आपण डीमॅट करतो कारण ते फिजिकल फॉर्मॅटमध्ये असायचं, ज्यांना ऑलरेडी मिळालेले आहेत परवाने मग ते नूतनीकरणासाठी येतील, त्या बाबतीत काय त्यांना वेगळी प्रक्रिया आहे की त्यांना या परत पहिल्यापासून त्यांना सहाय्य करायला लागेल, कागदपत्र सबमिट करायला लागतील, कशा प्रकारे त्यांच्यासाठी केलं आहे?
हो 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 हो. नाही, त्यांना पुन्हा तिथे जाण्याची गरज नाही. ज्यांच्याकडे परवाने आहेत, एक्झिस्टिंग परवाने आहेत, त्यांना पुन्हा यायची गरज नाही. फक्त त्यांची जे 5 वर्षानंतर ज्यांना त्यांना नूतनीकरणाची वेळ येईल तेव्हा त्यांनी या पद्धतीचा अवलंबून करावा.
हां, बरोबर.
हां.
मॅडम, ह्या सगळ्या प्रक्रियेत, कारण हे जरी ऑनलाईन असलं तरी त्यात बरेच अर्थात यांनी खूप म्हणजे मानवी ज्याला आपण म्हणतो की ह्युमन रिसोर्सेस पण कमी लागणार आहेत, आधीच्या ज्या प्रक्रिया होत्या त्यात एक वेळ लागत होता, ह्या सगळ्या गोष्टी सुलभ होणार आहेत.
हो.
पण जे अधिकाऱ्यांना हे जबाबदारी दिली आहे त्याच्यावर कशा प्रकारे जबाबदारी आपण टाकली आणि काय त्याची हायरार्की असेल किंवा काय प्रकारे ते टप्पे असतील?
आपले जे परवाना अधिकारी आहेत ते आमचे सहाय्यक आयुक्त आहेत. तर आपण प्रत्येक टप्प्यावर त्यांची जबाबदारी फिक्स केलेली आहे. आणि समजा कुणीतरी एका कालावधी, विहित कालावधीच्याहून जास्ती त्यांच्याकडे स्वतःकडे अर्ज ठेवला तर लगेच रेड झोनमध्ये जाईल.
अच्छा, हां,
आणि मग आम्ही वरतून पण आम्ही लोक मॉनिटर करू की इथल्या अमुक अमुक अधिकाऱ्याकडे इतके दिवस त्याच्याकडे अर्ज पेंडिंग आहे.
मॉनिटर करायचं. बरोबर.
आणि या प्रणालीमध्ये एक अजून वैशिष्ट्य असं आहे की आपण असं नाही करू शकत की दुसरे नंतर आलेला अर्ज नंतर प्रोसेस करतो. पहिला आलेला अर्ज आपल्याला पहिले प्रोसेस करणं बंधनकारकच आहे आणि गरजेचं आहे, नाहीतर तो कम्प्युटर चालतच नाही.
बरोबर बरोबर.
अशी सॉफ्टवेअर आपण.
मुळात मॅडम, प्रशासन आपल्या प्रशासनाची जबाबदारी म्हणतो की जे मुख्य उद्दिष्ट आहे की लोकाभिमुख व्हावं, त्याचं सर्वसामान्य जनतेला त्याचा कसा फायदा होईल असं वाटतं?
हो हो
कारण आपण जसं बघितलं की जशी नवीन नवीन शहरं वसत आहेत, केमिस्ट हे ते पहिले जातं कारण ते जीवनाशी फार त्याचा आवश्यक असतो.
हो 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 हो.
त्यामुळे आता या शहरीकरण जसं शहरं वाढतील, ह्या प्रकारचे परवाने जास्त येतील, हे सर्वसामान्य जनतेला याचा नेमका फायदा काय?
एक तर म्हणजे केमिस्ट शॉप्स उघडणं सुलभ झालेलं आहे, कारण का हे परवाना आपल्याला इझिली मिळणार आहेत, परवाने इझिली मिळणार आहेत आणि चांगल्या पारदर्शक तऱ्हेने मिळणार आहेत, तर ते त्यांना सोपं होईल.
हां हां,
आणि या व्यतिरिक्त आम्ही आमच्या वेबसाईटवर बरेच माहिती दिलेली आहे. उदाहरणार्थ आपण कुठल्या आपल्या भागातील औषध दुकानांची नावं, कुठली औषध दुकानं 24 तास उघडी आहेत याबद्दल सुद्धा माहिती आपल्याला बऱ्याचदा लागते ही माहिती की 24 तास कुठलं दुकान उघडं आहे ते सुद्धा आमच्या वेबसाईटवर आहे.
हो, उघडी असतात. बरोबर बरोबर. हो, नक्कीच लागते.
आणि त्याचबरोबर आपण हे बघतो की कुठला तरी समजा कुठला ड्रग ह्याच्यावर काही कारवाई झाली असेल किंवा बँड असेल ह्याच्याबद्दलची सुद्धा माहिती सगळी आपण या आपल्या वेबसाईटवर देणार आहोत.
हां, बरोबर आहे.
आहे म्हणजे ऑलरेडी आपली FDAच्या वेबसाईटवर आहेत.
बरोबर. आणि आपण मॅडम आता बघितलं महाराष्ट्रात सुद्धा म्हणजे नेट सॅवी लोक आहेत की ते गावागावात नेटचं कनेक्शनचं तितकंसं आहे, नेटवर लोक बघतायत, इतर हे करतायत, त्यामुळे त्यांच्यापर्यंत सहज पोहोचेल.
हो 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 हो.
अगदी एक शेवटचा प्रश्न की अजून ही एक सेवा झाली, अजून कोणत्या ऑनलाईन सेवा आपण देऊ इच्छिता किंवा कशा प्रकारे त्याची प्रोसेस आहे, आणि आता आपला विभाग व्यतिरिक्त इतरही काही विभाग त्यात इन्व्हॉल्व आहेत का?
नाही, सध्या तर आम्ही FDA आपलं अन्न औषध विभागापुरतं मी सध्या बोलते. तर आमचं असं मानस आहे की फूड बिझनेस ऑपरेटर आहेत, त्यांचे जो परवाने आहेत किंवा नोंदणीची प्रक्रिया आहे ती सुद्धा ऑनलाईन करायची प्रक्रिया आपण सुरू केली आहे, पण संपूर्ण अजून ती प्रक्रिया पूर्ण झालेली नाही.
हां हां, हां,
बराचसा मला वाटतं निम्मा जो भाग आहे तो ऑलरेडी ऑनलाईन झालेला आहे आणि लवकरात लवकर आम्ही हा ऑनलाईन करण्याचा प्रयत्न चालू आहे आमचा.
मग त्या सेवाही ऑनलाईन. बरोबर, निश्चितच. ही तर मला आपण म्हटलं पहिल्यांदा म्हटलं असतं की महाराष्ट्र पहिलं राज्य ठरलं आहे, डिजिटल इंडिया आपण म्हणतोय आणि डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर हेल्थ विभाग ती पण खूप मोठं आहे, खूप व्याप्ती आहे.
हो हो.
आज आपण 9:30च्या बातम्यात सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद आणि पुढील याच्यासाठी शुभेच्छा. शनी शिंगणापूर मंदिर चौथऱ्यावर स्त्रियांच्या प्रवेशासंबंधी अहमदनगरचे जिल्हाधिकारी अनिल कवडे आणि पोलीस प्रमुख डॉक्टर सौरव त्रिपाठी यांनी आज संध्याकाळी पत्रकार परिषद घेतली. उद्या कोणताही अनुचित प्रकार घडू नये असं आवाहन त्यांनी यावेळी जनतेला केलं. कोणीही कायदा हातात घेतल्यास त्यावर कठोर कारवाई केली जाईल असा इशाराही त्यांनी दिला. दरम्यान देवस्थान विश्वस्त मंडळानंही पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे. महिलांच्या चौथरा प्रवेशाला विरोध कायम असून 400 वर्षांपूर्वीची परंपरा अबाधित राखण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही मंडळानं स्पष्ट केलं आहे. उजनी धरणातून सोलापूर शहराला पाणी सोडण्यात यावं या प्रमुख मागणीसाठी आज बहुजन समाज पार्टीच्या वतीनं सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करण्यात आलं. पुणे विभागीय आयुक्तांच्या आदेशानुसार सोलापूर महापालिका उजनी धरण लाभक्षेत्र प्राधिकरणाला 15 कोटी रुपये देणं लागतं. देणं न दिल्यास सोलापूर शहराला उजनी धरणातून पाणी न सोडण्याचे आदेश पुणे विभागीय आयुक्तांनी दिले होते. आयुक्तांच्या निर्णयाविरोधात हे आंदोलन करण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा नियोजन समितीची बैठक सुरू असल्यानं आंदोलनकर्त्यांनी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांची गाडी रोखून न्यायनिवाडा करण्याची मागणी केली. यावेळी आंदोलनकर्त्यांनी आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलं आणि सोलापूर शहरातील लोकांना तत्काळ उजनी धरणातून पाणी न सोडल्यास आगामी काळात सोलापूर बंदचं आंदोलन करण्यात येईल असा इशाराही बसपा नेते आनंद चंदन शिवे यांनी यावेळी दिला. हवामान. गेल्या 24 तासात विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाली. राज्यात सर्वात कमी तापमान गोंदिया इथं 6 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 32, किमान 15, नागपूर 31 9, पुणे 31 12, औरंगाबाद 31 12, नाशिक 31 8, कोल्हापूर कमाल 31, किमान उपलब्ध नाही, रत्नागिरी 32 19, सोलापूर 33 18 आणि अमरावती कमाल उपलब्ध नाही, किमान 11. ठळक बातम्या. भारताचं आर्थिक आघाडीवरचं यश हे जगाच्या दृष्टीनं हेवा करण्याचा विषय असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन.
राफेल लढाऊ विमानांच्या खरेदीबाबतच्या सामंजस्य करारासह भारत फ्रान्स दरम्यान 14 महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. 112 जणांना यंदाचे पद्म पुरस्कार जाहीर, यात 19 महिलांचा समावेश. श्री श्री रविशंकर, रजनीकांत, V.K. Atre, Dhirubhai Ambani, Saina Nehwal, Ujjwal Nikam ठरले यंदाच्या पद्म पुरस्काराचे मानकरी. एसीच्या दहशतवादी संघटनेच्या 12 संशयितांना 5 फेब्रुवारीपर्यंत NIA कोठडी. राज्यातल्या बंदरांच्या विकासाला चालना देण्याच्या दृष्टीनं बंदर विकास धोरणाला राज्य मंत्रिमंडळानं दिली मंजुरी. आणि सीमा प्रश्न सोडवण्यासंदर्भात चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री लवकरच दिल्लीत जाऊन सर्वपक्षीय खासदारांना भेटणार.